नमस्कार मंडळी, सध्या वाहिन्यांवर नवनवीन मालिका येण्याचे सत्र सुरूच आहे. काल गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्टार प्रवाह आणि झी मराठीने आपल्या नव्या मालिकेचे प्रोमो शेअर केले आहे. झी मराठी वाहिनी ही नवी मालिका सुरू करणार आहे. या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांना खूपच आवडला आहे. झी मराठीवर आता लवकरच तारिणी ही मालिका सुरू होणार आहे. या नव्या मालिकेच्या येण्यामुळे झी मराठीवर कोणती मालिका बंद होणार आहे ही चर्चा सध्या सुरू झाली आहे. तर मंडळी, प्रेक्षकांनी याचा तर्क लावला आहे की लाखात एक आमचा दादा ही मालिका संपवतील असा अंदाज प्रेक्षकांनी लावला आहे. नाहीतर शिवा मालिकेची वेळ बदलून तारिणी ही नवी मालिका प्रदर्शित करतील असं दिसतंय. लाखात एक आमचा दादा या मालिकेचा टी आर पी खूपच कमी आहे. या मालिकेला पॉईंट एकचा टी आर पीसुद्धा नाही आहे. त्यामुळे लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद केली जाऊ शकते. मात्र झी मराठीने याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही आहे. तर मंडळी, तुम्ही नवीन मालिका तारिणी पाहायला किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.